नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या हॅपी लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. मित्रांनो, लोकांना गमवायला कधीच घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागते आणि साथ देण्यासाठी इच्छा लागते. स्वतःचं स्पष्टीकरण कधीच लोकांना देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबातही गरज नाही. ज्यांना तुम्ही आवडत नाही अशा लोकांना स्पष्टीकरण देऊन सुद्धा ती लोक तुमच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही. म्हणूनच मित्रांनो, जे तुम्हाला सोडून गेलेत त्यांना जाऊ द्या, कारण कबाळ वेचणाऱ्याला कधी खरे हिरेची किंमत कळत नसते. नेहमी लक्षात ठेवा, परमेश्वर जेव्हा आपल्याकडून काहीतरी घेतो तेव्हा आपल्याला काहीतरी नवीन देण्यासाठी अगोदर आपले हात रिकामे करत असतो. पण मित्रांनो, आपल्याला सुद्धा कधी कधी तेच हवं असतं जे आपल्याला खूप जास्त आवडतं आणि देव मात्र आपल्याला तेच देतो जे आपल्या भविष्यासाठी चांगलं असतं. म्हणूनच मित्रांनो, परमेश्वराच्या निर्णयाचा आदर करा. परमेश्वर तुमचा किंवा माझा वैरी नाही. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही मिळतं ते फक्त आपल्या कर्माची फळं असतात. म्हणून मित्रांनो, स्वतःचे कर्म चांगले करा. भूतकाळामध्ये झालेल्या चुका आपण दुरुस्त करू शकत नाही, पण मात्र भविष्यामध्ये होणाऱ्या चुका आपण नक्कीच दुरुस्त करू शकतो.